उजनी धरण आणि भीमा नदीला मिळणाऱ्या सर्वच नदीपात्रांच्या परिसरामध्ये आणि पाणलोट क्षेत्रामध्ये सातत्यानं होत असणाऱ्या मुसळधार पावसामुळं उजनी धरणाची पाणी पातळी वाढत आहे आणि पूर नियंत्रणासाठी उजनी धरणातून सातत्यानं भीमा नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. सध्या पंढरपूर या नदीपात्रामध्ये स सुमारे एक्क्याण्णव हजार एवढा पाण्याचा प्रवाह वाहतोय. त्याचबरोबर आणखी भीमा नदीपात्रात सोडलेल्या पाण्यामुळं दुपारपर्यंत या नदीपात्रामध्ये साधारण सव्वा लाखाच्या आसपास पाणी प्रवाह होणार आहे आणि त्यामुळं प्रशासनाने पंढरपूर येथे नदीपात्रामध्ये किंवा नदीपात्राच्या कडेने राहणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. नदीपात्रामध्ये कोणीही उतरू नये असा गंभीर इशारा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. मात्र तरीही पंढरपूर येथे आपण पाहतोय महाद्वार घाट असेल, दत्तघाट असेल, या परिसरामध्ये येणारे जे भाविक आहेत ते इथं या नदीकडे येणाऱ्या मार्गावर बॅरिगेटिंग केलेलं आहे, तरीसुद्धा नदीपात्रामध्ये उतरण्याचं धाडस करत आहेत. स्नानासाठी नदीपात्रात उतरत आहेत, त्याचबरोबर सेल्फी घेण्यासाठी नदीपात्रामध्ये भलतं धाडस करतायत आणि त्यामुळे त्यांच्या जीविताला धोका आहे. इथे जे कर्मचारी आहेत ते सातत्यानं त्यांना सूचना देत आहेत की नदीपात्रामध्ये कुणी उतरू नये, तरी देखील काही भाविक हे ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत आणि नदीपात्रात उतरत आहेत. त्यामुळं हे धोक्याच्या पातळीवरून वाहणारी नदी ही नदीपात्रामध्ये उतरून भाविक आपला जीव धोक्यात घालतायत. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे आणि या इथं सातत्यानं वेगवेगळे भाविक दर्शनासाठी आणि पवित्र स्नानासाठी येत असतात, परंतु नदीमध्ये सध्या सव्वा लाखाच्या आसपास पाण्याचा प्रवाह वाहतोय, त्यामुळे नदीपात्रात कोणीही उतरू नये. नदीच्या कडेने राहणाऱ्या लोकांना देखील सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर नदीकडे जाणाऱ्या सगळ्या मार्गांवर बॅरिगेटिंग केलेलं आहे, परंतु काही भाविक हे बॅरिगेटिंगचा विचार न करता ते ओलांडून नदीपात्रामध्ये उतरण्याचं धाडस करत आहेत. स खरं तर प्रशासनाच्या वतीने आणखी इथे सुरक्षा व्यवस्था वाढवली गेली पाहिजे, बॅरिगेटिंग आणखी कठोर केलं पाहिजे. त्याचबरोबर इथं काही कर्मचाऱ्यांची नेमणूक देखील करून भाविकांना त्या पाण्यामध्ये उतरण्यापासून अटकाव केला पाहिजे. नदी धोक्याच्या पातळीपर्यंत वाहते आहे आणि दुपारपर्यंत या पाण्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.